हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटर मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी राणी ताई तुमच्यासाठी स्पेशल अशी साडी घेऊन आलेली आहे. पण तरी पण दिवसाची सुरुवात करताना छान असं देवाचं नाव घेऊन करूया, श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला जर स्वामींची जर जास्त तुम्ही जर काय म्हणतात पूजा अर्चा किंवा ज्यांच्या मनातून स्वामी असतात त्यांनी काय करायचे, कमेंट करायची आहे आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्कीच द्यायची आहे. तर आपण पाहणार आहोत मस्त अशी साडी, जी मुनिया साडी आता सध्याला ट्रेंडिंग असणार आहे. दिवाळी स्पेशल साडी आपण आणलेली आहे. ह्या साडीमध्ये तुम्हाला 24 कलर भेटणार आहेत. तर आपल्याला साडीची बॉर्डर पाहून घ्यायचे, सुंदर अशी बॉर्डर पाहून घ्यायचे. मुनिया पैठणी म्हटलं की ही बॉर्डर पाहायची, छान अशी बॉर्डर. हा पाहतोय आपण पदर, सुंदर असा पदर आहे. ऑल वर्क साडीवरती बुट्टी असणार आहे. आपण साडी पाहतोय, किती सुंदर दिसते साडी, पाहून घ्या. मस्त अशी साडी आहे. हिच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 22 कलर भेटणार आहेत. राणीताई जे सांगतात तेच असतं रियालिटी मध्ये. सुंदर अशी साडी आहे. आणि हा पहा छान असा ब्लाऊज पीस. जो ब्लाऊज पीस तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेले ना ताई, नुसता पीस सुद्धा भेटत नाही. ब्लाऊज तयार भेटतो आपल्याला, पण हा ब्लाऊज जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो ना, कमीत कमी हजाराच्या खाली येत नाही. आणि तीच साडी आपण 1300 रुपयामध्ये सेल करतोय ताई. तर लवकरात लवकर व्हिजिट करायला यायचंय जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. तर कलर तर अवेलेबल आहे. ज्यांचं व्हॉट्सअपला आपल्याला हाय त्यांच्यासाठी आपण कलर जे आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करतील त्यांच्यासाठी आपण कलर कोणकोणता अवेलेबल आहे ते पाठवणार आहोत. छान असं फक्त एकदा व्हॉट्सअपला हाय करायचं, त्यांना कलर भेटून जातील. तर हा पहा छान असा ब्लाऊज पीस, खूप सुंदर अप्रतिम असा ब्लाऊज पीस असणार आहे. ब्लाऊज पीसावर तुम्ही पाहता वेले आहेत, छान असं लोटस आहे आणि त्याच्यावरती पाहताय किती सुंदर असं विविंग आलेलं आहे, पूर्ण दोऱ्याचं काम आलेलं आहे. गोल्डन कलरचं ब्लाऊज पीस दिसणार आहे ताई. तर हिच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर भेटणार आहेत. तर ही पाहताय तुम्ही पैठणी, नवीन ट्रेंडिंग आणि मोर पैठणी आलेली आहे. ही साडी आपली सेल झालेली आहे ताई, त्याच्यामुळे आपण खोलतोय. सहसा करून आपण साडी जास्त खोलत नाही. तर पहा पदर, वाव असा पदर आहे आणि मुनियाची बॉर्डर येणार आहे. तुम्ही ड्रेप करते साईडला पाहायची, मुनियाची बॉर्डर येते. इकडं पाहिलं तर पैठणी बॉर्डर आलेली आहे. खूप सुंदर अशी साडी दिसते. ऑल ओव्हर साडीवरती बुट्टी येणार आहे. ह्या पाहताय तुम्ही पदर, सुंदर असा पदर. पदरावरती पण पहा किती सुंदर काम केलेलं आहे.
तुळशी वृंदावन आहे विथ त्याच्यावरती पाहताय तुम्ही मोर आहेत. बॉर्डर पण अगदी छान दिसते. साडीला ग्लेज पहा, साडीला खूप सुंदर असा ग्लेज आहे. खूप छान अशी शाईन दिसते आपल्याला. हिच्यामध्ये तुम्हाला चार कलर भेटणार आहेत. खूप सुंदर अशी साडी दिसते. पिंक विथ अबोली शेड जाणार आहे. ऑल वर्क साडीवरती बुट्टी दिसते आपल्याला. आणि सगळ्यांना आतुरता असणार आहे, ताई तुम्ही साडी एवढी दाखवताय पण ब्लाऊज पीस कसा आला आहे तो पण पाहायचा आहे आम्हाला. तर तुम्हाला मी ब्लाऊज पीस पण दाखवणार आहे. हा पहा, हा नेस्ता पदर आहे किंवा नेस्ता भाग आहे साडीचा. त्याच्यानंतर पूर्ण साडी पाहिली आहे तुम्ही. हा पहा, छान असा ब्लाऊज पीस. वाव, काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय, अगदी मस्त आणि भरीव, एकदम छान. काय सुंदर ब्लाऊज पीस आहे. थोडस आपण इमेजिंग करूया साडी कशी दिसेल. थोडासा ब्लाऊज पीस घेऊन तर साडी पाहूया ड्रेप केल्यावर कशी दिसेल.
तेलकट तेलकट होतं.
तर पाहतोय आपण साडी कशी दिसते आणि ड्रेप केल्यानंतर फुगलेली पण नाहीये, कारण साड्या जर आपण जास्त कॉस्टली साड्या घेतो आणि साडी फुगते, तर ही साडी पाहताय तुम्ही अजिबात फुगलेली नाही. हिच्यामध्ये तुम्हाला चार कलर भेटणार आहेत. खूप सुंदर असा कलर आहे. हा कलर आपला सेल झालेला आहे ताई. पाहताय तुम्ही, खूप सुंदर असा पदर दिसणार आहे. साडी अगदी छान दिसते आणि पहा बुट्टी सुद्धा तितकी छान दिसते साडीवरची. तर तुम्ही लवकरात लवकर विजिट करायला यायचंय, दिवाळी होऊन जाईल. आणि म्हणताना आता घ्यायची आपल्याला साडी कशाची, भाऊबीजीची, असं काही करू नका, दिवाळीचीच खरेदी करून घ्या. भाऊबीजी तर आणखीन एक साडी भेटेल आपल्याला. आणि बाय.